डोळा फडफडण्यामागचे 99% लोकांना माहीत नसलेले शुभ अशुभ संकेत जाणून घ्या, एकदा नक्की वाचा. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये अनेक गोष्टी पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहेत. काही प्रथा आजच्या काळात लोकांना थोड्या विचित्र वाटतात, काहींना त्या अंधश्रद्धा भासतात, तर अनेक जण अजूनही त्या पूर्ण विश्वासाने पाळतात. भारतीय परंपरेत मानवी शरीराच्या हालचाली, भावभावना आणि सूक्ष्म प्रतिक्रिया यांचा अर्थ लावणारे सामुद्रिक शास्त्र एक विशेष स्थान बाळगते. या शास्त्रात शरीरातील प्रत्येक हालचालीमागील शक्य अशुभ शुभ संकेतांचे वर्णन मोठ्या तपशिलाने आढळते. त्यात डोळ्यांच्या पापण्या फडफडण्याचाही समावेश आहे. बाहेरून पाहता हा मुद्दा खूप साधा वाटतो, पण अनेकांना याबद्दल प्रचंड कुतूहल असते. एखाद्याचा डोळा अचानक फडफडू लागला की लगेच मनात विचार येतो, याचा अर्थ नेमका काय? काहीतरी चांगलं होणार आहे की कुठला धोका येणार आहे? खरं तर डोळा फडफडणे ही शरीराची अतिशय सामान्य क्रिया आहे. कधी काही सेकंद तर कधी 1-2 मिनिटे डोळ्याचा एक भाग अनाहूतपणे हालतो आणि मग स्वतः थांबतो. पण या साध्या शारीरिक घडामोडीला शास्त्र, परंपरा आणि लोकविश्वास यामध्ये फार खोल अर्थ दिला जातो. स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी या घटनेचा अर्थ वेगळा असतो. शिवाय उजवा डावा डोळा यांचाही प्रभाव भिन्न मानला जातो. म्हणूनच अनेक शतकांपासून या विषयाची चर्चा सुरू आहे. डोळा फडफडणे म्हटले की काही लोक लगोलग विचारतात, हे शुभ आहे का अशुभ? कारण आपल्या मनात हे बिंबलं गेलं आहे की शरीरातील अनपेक्षित हालचाल म्हणजे भविष्याचा धागा. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र किंवा सामुद्रिक शास्त्र अशा शाखांनी या सूक्ष्म लक्षणांचे वेगवेगळे अर्थ सांगितले आहेत. काहींच्या मते डोळा फडफडणे म्हणजे एखादी घटना जवळ येत आहे, चांगली असेल किंवा वाईट असेल, तिची एक अगदी पूर्वसूचना आपल्या शरीरातून मिळत असते. हे संकेत स्त्री पुरुषांनुसार वेगळे असतात. उदाहरणार्थ, पुरुषाचा उजवा डोळा फडफडला तर ते फार शुभ मानले गेले आहे. सामुद्रिक शास्त्र सांगते की अशा वेळी त्या पुरुषाच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक घडण्याची शक्यता प्रबळ असते. अचानक एखाद्या अडलेल्या कामाला गती मिळू शकते, आर्थिक वाढ होऊ शकते किंवा पदोन्नतीचा मार्ग मोकळा होऊ शकतो. काहीजण तर असेही मानतात की अशा लक्षणाने लक्ष्मीची कृपा पुरुषावर पडते आणि कमाई वाढते. परंतु याच पुरुषाचा जर डावा डोळा फडफडला तर परिस्थिती उलटी मानली जाते. शास्त्र सांगते की यामुळे संकट जवळ येऊ शकते.
मार्गात अडथळे येऊ शकतात किंवा शत्रुत्व वाढू शकते. काही वेळा आयुष्यातील शांतता कमी होऊन चिंता वाढण्याचे संकेतही यातून मिळतात. स्त्रियांच्या बाबतीत मात्र हे संपूर्ण समीकरण उलटे होते. स्त्रीचा उजवा डोळा किंवा उजवी पापणी फडफडली तर पारंपरिक मतानुसार ते अशुभ समजले जाते. अशा परिस्थितीत ती महिला एखाद्या अप्रिय घटनेला सामोरे जाऊ शकते किंवा काहीतरी त्रासदायक स्थिती उद्भवू शकते असे मानले जाते. काहींच्या मते ही चाहूल वाईट बातमीचीही असते. पण त्यात स्त्रीचा डावा डोळा फडफडला तर ती अतिशय शुभ घटना मानली जाते. तिच्या आयुष्यात अचानक आर्थिक प्रगतीची संधी निर्माण होऊ शकते. धनलाभ होण्याची शक्यता असते किंवा दीर्घकाळ प्रलंबित असलेली कामे मार्गी लागू शकतात. कार्यालयात तिचे कौतुक होऊन पदोन्नतीची शक्यता वाढू शकते असेही मानले जाते. सामुद्रिक शास्त्रात मानवी चेहरा आणि शरीरातील प्रत्येक गोष्ट एक संकेत धरली जाते. आपल्या भुवया कशा आहेत, डोळ्यांचा तेज कसा आहे, ओठ कसे आहेत, या साऱ्या गोष्टींच्या आधारे व्यक्तीचा स्वभाव, भविष्य आणि आयुष्याचा कल कसा असेल याचे अनुमान काढले जाते. त्याचप्रमाणे डोळ्याच्या पापण्या फडफडण्याचा अर्थही या शास्त्रात मोठ्या विस्तृत स्वरूपात मांडलेला आहे. पुरुषाचा उजवा आणि स्त्रीचा डावा डोळा शुभ म्हणून उल्लेखिला गेला आहे, तर स्त्रीचा उजवा आणि पुरुषाचा डावा डोळा अशुभ मानला जातो. हा नियम शेकडो वर्षांपासून विविध ग्रंथात सांगितला गेला आहे. उजवा डोळा फडफडल्याने पुरुषांच्या मनात आशा वाढते. असे मानले जाते की त्यांच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता तीव्र होते. त्यांचे कामात जिकिरीचे प्रसंग कमी होतात आणि अचानक त्यांना उत्तम संधी मिळू शकते. पैशांची आवक वाढणे, नोकरीत नवीन जबाबदारी मिळणे किंवा व्यावसायिक सौदा यशस्वी होणे अशा अनेक गोष्टींचे संकेत या घटनेशी जोडले गेले आहेत. पण एखाद्या महिलेचा उजवा डोळा फडफडला की अनेकदा तिला चिंता वाटते, कारण हा संकेत तिच्यासाठी सामान्यतः प्रतिकूल मानला जातो. काही संस्कृतींमध्ये याचा अर्थ वादविवाद, अनपेक्षित अडथळे किंवा कोणत्यातरी नकारात्मक प्रसंगाची सूचनाही असे मानले जाते. डाव्या डोळ्याबद्दलही तसाच विस्तृत अर्थ सांगितला गेला आहे. स्त्रीच्या बाबतीत डावा डोळा फडफडणे म्हणजे तिच्या आयुष्यात काहीतरी सुंदर घटनेचे आगमन. काही ग्रंथांमध्ये तर स्पष्टपणे लिहिले आहे की अशा वेळी महिलांना पैसा, दागिने किंवा मौल्यवान वस्तू मिळू शकतात. काही वेळा कुटुंबात आनंददायी प्रसंग घडण्याची शक्यता देखील या घटनेशी जोडलेली आहे. पण पुरुषांसाठी डावा डोळा हा संकेत अतिरिक्त सावधगिरीची गरज दर्शवतो. त्यांना दुखापत होण्याची, त्रास होण्याची, मानसिक असंतुलन येण्याची किंवा कोणत्यातरी संघर्षात ओढले जाण्याची शक्यता असेल असे काहीजण मानतात. डोळ्याच्या पापण्या फडफडण्याबाबतचे हे सर्व अर्थ शेकडो वर्षांपूर्वी जनमानसात घट्ट बसले. विज्ञानाच्या दृष्टीने पाहता ताण, थकवा, झोपेची कमतरता, मोबाईल स्क्रीनसमोर जास्त वेळ घालवणे किंवा शरीरातील सूक्ष्म बदल यामुळे डोळा फडफडणे ही पूर्णपणे नैसर्गिक घटना आहे. पण परंपरेच्या चौकटीत आणि सामुद्रिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून हे संकेत शुभ अशुभ तापमान दाखवणारे मानले गेले आहेत. आजही अनेकांना डोळा फडफडला की लगेच मनात धडकी भरते किंवा उत्सुकता वाढते. काही जण लगेच इंटरनेटवर शोधतात, काही मोठ्यांकडे विचारतात आणि काही जण मनातच शुभ अशुभचे आकलन करतात. लोकांचा अनुभवही या गोष्टीला वेगवेगळे रंग देतो. एखाद्याला डोळा फडफडला आणि त्याच दिवशी चांगली बातमी आली की तो विश्वास बाळगतो. पण दुसऱ्याला त्याच अनुभवाचा नकारात्मक परिणाम जाणवला तर त्याच्यासाठी ही घटना अविश्वसनीय किंवा घाबरवणारी वाटते. काही घरांमध्ये तर पिढ्यानपिढ्या या गोष्टी सांगितल्या जातात. उजवा फडफडला तर शुभ, डावा फडफडला तर अशुभ किंवा याचा अर्थ पाहुणे येणार अशा वाक्यांचा वापर काही लोक सहज करतात. प्रत्येक समाजाने त्याची स्वतःची व्याख्या तयार केली आहे. दक्षिण भारतात याचा अर्थ काहीसा वेगळा, उत्तर भारतात थोडा वेगळा, तर पूर्वेकडील राज्यांमध्ये अन्य संकेत सांगितले जातात. परंतु सामुद्रिक शास्त्रातील मूलभूत विचार या सर्वांमध्ये समान राहतो. या साऱ्या गोष्टींचा सार असा की डोळा फडफडण्यासारख्या छोट्याशा हालचालीतही आपल्या पूर्वजांनी अर्थ शोधला, त्याचे विश्लेषण केले आणि ते एका शास्त्रामध्ये नियमानुसार मांडले. आजच्या काळात आपण याकडे थोड्या शंका, उत्सुकतेने पाहतो, पण तरीही हे मान्य करावेच लागते की अशा परंपरा आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहेत. आपण त्या मान्य केल्या किंवा नाही, तरी त्यांच्या अस्तित्वाने आयुष्याला एक वेगळा रंग मिळतो. शरीरातील सूक्ष्म हालचालींना अर्थ देणारे हे शास्त्र मनुष्याच्या निरीक्षणशक्तीचे एक अद्भुत उदाहरण आहे.